नमस्कार, आज आपण अगदी मस्त अशी खमंग, कुरकुरीत आणि खायला अतिशय चविष्ट अशी मुगडाळीची भजी बनवतोय. ही भजी करायला अगदी सोपी आणि खायला तितकीच रुचकर लागते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर भजी करण्याकरता इथे पहा, मी ही मूगडाळ चार तास अगोदर भिजत घातली होती. त्यातलं पाणी सगळं निथळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. तुम्ही ही डाळ रात्रभरसुद्धा भिजत ठेवू शकता. मूगडाळ ही पटकन भिजते, त्यामुळे तीन ते चार तास भिजवली तरीसुद्धा चालू शकेल. आता यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घातल्या, थोडंसं आलं घालायचं आहे, आवडीप्रमाणे हिरवी मिरची घालायची आहे. जर मिरची नसेल आवडत किंवा नसेल घालायची तर त्याऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. अर्धा टीस्पून जिरं घातलं आणि थोडेसे धणे म्हणजे पाव टीस्पून इतके धणे घातलेले आहेत. पाव टीस्पून हळद घालायची आहे आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. सगळ्यात शेवटी इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर थोडी मी जास्त घातली. आता हे सगळं मिश्रण मिक्सरला आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि असं हे पहा जाडसर असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता कढई तापत ठेवलेली आहे. तेल छान तापलं की यामध्ये आपल्याला भजी अशी पहा हातानेच लहान लहान भजीचे गो गोळे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. खूप जास्त मोठे गोळे तेलामध्ये सोडायचे नाहीत, त्यामुळे काय होतं आतून भजी मग कच्ची राहते. असे लहान लहान गोळे सोडल्याने छान अशी शिजते आतून आणि मस्त अशी कुरकुरीत भजी आपली तयार होते. आपल्या ह्या मिश्रणाचा रंग हिरवा आला आहे कारण आपण कोथिंबीरीचा वापर जास्त केलेला आहे. आता छान अशी अलटून पलटून आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. खूप मस्त अशी भजी, अगदी चविष्ट अशी भजी आपली तयार होते. जेवताना तोंडी लावण्याकरता किंवा संध्याकाळच्या चहासोबत स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही ही भजी करू शकता. तर इथे पहा, ही आपली भजी तळून झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते मी. मस्त अशी कुरकुरीत भजी आपली तयार झालेली आहे. तर राहिलेल्या पिठाच्या सुद्धा अशाच मी भजी करून घेतलेली आहे आणि छान अशी दोन्ही बाजूने तळून घेतलेली आहे. करायला सोपी आणि खायला तितकीच रुचकर अशी मुगडाळीची भजी आपली तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.